पोलीस पाटीलला गावबंदी, बोरमळी गावात दडपशाही, पाटलासह कुटुंबातील सात जणांना गावाबाहेर काढले. गामगुंडांना कायमस्वरूपी जेलमध्ये टाका, बिरसा फायटर्सची मागणी. शहादा प्रतिनिधी, बोरमळी तालुका चोपडा येथील नवनिर्वाचित पोलीस पाटील संजय नारायण पावरासह कुटुंबातील सात जणांना जबरीने गावाबाहेर काढणाऱ्या बाबुराव बुटा पाडवी व त्यांच्या सहकाऱ्यांवर गुन्हा दाखल करून अटक करून कायमस्वरूपी जेलमध्ये जेरबंद करा, अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून जिल्हाधिकारी जळगाव यांच्याकडे करण्यात आली आहे. या मागणीचे निवेदन तहसीलदार शहादा यांच्यामार्फत देण्यात आले. यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा, राज्याध्यक्ष गोपाल भंडारी, राज्य उपाध्यक्ष गणेश खर्डे, जिल्हा कार्याध्यक्ष कुंदन मोते, जिल्हा उपाध्यक्ष कर्ण सुळे, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख जालिंदर पावरा आदी कार्यकर्ते उपस्थित होते. बोरमळी तालुका चोपडा जिल्हा जळगाव या गावाचे नवनिर्वाचित पोलीस पाटील संजय नारायण पावरा व त्यांच्या कुटुंबातील सात जणांना बाबुराव बुटा पाडवी यांनी पोलीस पाटीलचा मान दुसऱ्या उमेदवाराला मिळाला, याच राग धरून दमदाटी व जबरदस्तीने गावाबाहेर काढत गावबंदी केली आहे. सदर घटनेचा आम्ही बिरसा फायटर्स संघटनेकडून जाहीर निषेध व्यक्त करतो. या गावातील बाबूराव बुटा पाडवी यांच्याकडे दोन पिढ्यांपासून वंशपरंपरागत पाटीलकी होती. ऑगस्ट दोन हजार तेवीस मध्ये जिल्हा प्रशासनाने पुन्हा पोलीस पाटील भरती प्रक्रिया राबविली. या भरती प्रक्रियेत सर्वाधिक गुण मिळणाऱ्या संजय नारायण पावरा यांची बोरमळी गावाच्या पोलीस पाटील पदावर नियुक्ती करण्यात आली. ही गोष्ट सहन झालेल्या बाबुराव पाडवी व त्यांच्या सहकाऱ्यांनी संजय पावरा यांच्या घरातील सामानाची मोडतोड केली, शेती साहित्यासह बैलजोडी विकून टाकली, पीकही कापून नेले. संजय पावरा यांच्या आई वडील, भाऊ, काका, काकूंसह सात जणांना गावाबाहेर हाकलून लावले. याबाबत संजय पावरा यांनी अडावद पोलीस ठाण्यात व तालुका प्रशासनाकडे दाद मागितली, परंतु पोलिसांकडून व तालुका प्रशासनाकडून न्याय मिळाला नाही, म्हणून सदर पोलीस पाटील व त्यांचे कुटुंबीय इकडेतिकडे उदरनिर्वाहासाठी भटकत आहेत. गामगुंडांच्या या गुंडागर्दीपुढे पोलीस प्रशासन व जिल्हा प्रशासन हतबल झाले आहे का? भारत देशात लोकशाही सुरू आहे, अशा प्रकारची दडपशाही खपवून गेली जाणार नाही.
तरी या प्रकरणातील संशयित आरोपी बाबुराव बुटा पाडवी व त्यांच्या सहकाऱ्यांवर तात्काळ गुन्हे दाखल करून कायमस्वरूपी जेलमध्ये जेरबंद करण्यात यावे व नवनिर्वाचित पोलीस पाटील संजय नारायण पावरा यांना पोलीस पाटील पदावर काम करण्यास संरक्षण देण्यात यावे. त्याचबरोबर त्यांची शेतजमीन, घर, घरातील सामान, पशुधन परत मिळवून द्यावे, अन्यथा बिरसा फायटर्स संघटनेकडून याविरोधात तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, याची नोंद घ्यावी असा आंदोलनाचा इशारा बिरसा फायटर्स संघटनेकडून देण्यात आला आहे. Bureau report, Maybhumi news channel.